या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
नेमकं काय घडलं?
वाघ एक वाजता आला होता.
बिबट्या एक वाजता आलता. कुठून आलता काय?
एका इथून. हे बघा, हे रक्ताची ठेंबे तिथं बघा, वाचून या, करडून येले.
दुपारी एक वाजता नेलं का?
हा, एक वाजता.
अं, घरापाशी कोण होतं?
घरापाशी काय पोरं आणि इकडे घरा मग आम्ही शंकर पांगीत होतो. म्हणलं केलाय बा फोन, आता किरण भाऊच्या माध्यमातून बघतील ती. ते आले होते.
परिस्थिती अशी आहे, एवढं शेड बंद दिसतंय, इकडे घर आहे आणि एवढी घरातील लोक बी का आजूबाजूला असताना तुम्ही परिस्थिती बघा.
हे बघा, हे बघा, इथे बघा.
आता गोठा बघा सगळा, एवढा मोठा गा गोठा आहे, गोठा बंद दिसतंय आणि बिबट्या जर दुपारी एक वाजता ह्या पूर्ण आतमध्ये जाऊन त्या बारीक करड आहे तिथे, तिथं बांधलेलं, तर तिथून बारीक त्या करडाच्या तिथं हल्ला झाला.
हा, त्या शेजारी मोठं गड होतं.
इथून बिबट्यानी या एवढ्या आतमध्ये आलाय, त्या शिळीवरती हल्ला केला आणि एवढ्या दुपारचा बिबट्या त्यांना घेऊन गेलाय, मारलं त्याच्यावर. म्हणजे एवढं गोठा बंद दिसता असताना सुद्धा बिबट्या आतमध्ये डेअरिंग करतोय.
सगळी बारकली बरं भेटी खाली
काय अवस्था झालेली आज या परिस्थिती बघा. बिबट्यानी एकदम धुमाकूळ सगळीकडे अतिशय मोठ्या प्रमाणात हे केले. आज नशीब त्या पडू गेले, त्याचा पंचनामा आता फॉरेस्टवाले आले होते, पंचनामा करून गेले. परंतु जर त्याच्या जागेवर लहान मुलावरती हा अटॅक झाला असता, घरचा आज मात्र माणूस तिकडे तिकडे शेती उद्या काही जर घटना घडली असती, जर यांच्यावर अटॅक झाला असता किंवा बाळावर अटॅक झाला असता, या एवढे दुपारचा जर हल्ला होतोय ती परिस्थिती किती अवघड झाली असती.
मला कधी नका माझे पैसे मिळाले. हा.
वन विभागाला आणि शासनाला माझी विनंती आहे, एवढं बंदिस्त असताना बिबट्या एवढा दुपारचा हल्ला करतोय तर याच्यावरती आपण काहीतरी पर्याय करा. आता ही आजी बघा, आज घर घरचं अंतर किती आहे जवळ, त्या घराच्या मागं लहान लहान मुलं बारकाले तिथे खेळत होते आणि बिबट्यानी एक वाजता बिबट्या आलाय, एवढा हल्ला केलाय, एवढे ज जितर्भ याच्यामध्ये जनावर आहे, नशिबाने सुदैवाने यांच्यावरती किंवा यांच्यावर ही घटना घडली नाही. पण जर अशी काही घटना घडली तर शासनाची मोठ्या भरपाईची अपेक्षा कोण करणार आहे? त्या पैशाचं करायचं आहे काय शेतकऱ्यांना?
याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे?
शासनाने आता आज यांचा पंचनामा तर करतात आहे, परंतु इथं तातडीने तुम्ही पिंजरा लावला पाहिजे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मध्ये एक बिब- बिबट्या पकडला गेलेला आहे. या परिसरामध्ये लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे, शेतीचा भाग पण आहे. शासनाला माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी अ, पिंजरा लावा आणि या लोकांची काळजीसाठी आपण या ठिकाणी उपाययोजना करा. आता जर पाहिला तर सर्वत्र अतिशय थैमान या बिबट्याने घातलेलं आहे. विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी काहीतरी काळजी घ्या. लोकांवरती पुढील अजून काही घटना पाहायचा दिवस या गावावरती आणू नका. आपण लवकरात लवकर बाकी शासकीय उपाययोजना या कुटुंबापर्यंत पोहोचवा ही विनंती आहे. धन्यवाद.